नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत चैत्राली यमगर लिखित मोहब्बत भाग 21. आधी कधी वाटलं नव्हतं की ड्युटीवर असताना कोणाच्या डोळ्यातील चमक, कोणाच्या चेहऱ्यावरचा विश्वास आणि कोणाच्या हसण्यातलं जगणं इतकं आपलंसं वाटेल. पण जेव्हा ती होती तेव्हा प्रत्येक क्षणाला एक अर्थ असतो, कारण ती फक्त एक केस नव्हती, ती होती अनुष्का, एक छोटा जीव आणि तिच्या मागचं एक गूढ, जे शोधताना सत्याच्या आणि आरोहीच्याही नात्यालाही नवी दिशा मिळते. काय झालं आहे असं हे पाहूयात आपल्या मेन भागात. जय हिंद सर, तो सॅल्यूट करत बोलतो आणि त्याची एक नजर आरोहीवर पडते. आरोहीच्या चेहऱ्यावरील खुशी त्याला कळून जातं की मॅडम परत हरभऱ्याच्या झाडावर चढले आहेत आजही, म्हणजे नक्कीच काम झालं आहे. त्याला तिची ती गोड स्माइली पाहून मनातून खूप खुशी मिळते. जय हिंद सत्या. सर हसून त्याला आत यायची परवानगी देतात, कारण तो केबिनच्या दारातच तिला पाहत अडखळला होता. सर, एवढी खुशी चेहऱ्यावर? तसं तो भानावर येत तरी पण एक तिरपा कटाक्ष तिच्यावर टाकत बोलतो. म्हणजे नक्कीच इन्स्पेक्टर आरोहींनी आणि त्यांच्या त्या डम मित्राने काम केलं म्हणायचं. तोही त्यांच्या आनंदात हसून बोलतो. आता कशी सकाळ झाल्यासारखी वाटली मला. आरोहीने डंब तेही आपल्या मित्राला म्हटलं म्हणून खुन्नस खातच मनात पुटपुटली. पण तिच्या त्या एक्सप्रेशनचा आत्तासुद्धा सत्यावर काहीच फरक पडला नाही. साहेबांनी नेहमीप्रमाणे कारण इग्नोर जे केलं होतं. डम नाही हं इन्स्पेक्टर श्याम, चांगलाच मोठा आर्टिस्ट आहे. त्यावर एक कोरडा सुस्कारा सोडत सर त्याला बोलतात आणि समोरच त्याला फोन करण्यासाठी टेबलवर ठेवलेल्या स्केचेसवर नजरेनेच पॉइंट आउट करतात. वाव! नकळत तो ते स्केच पाहतो आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडतो. खरंच ते एका स्त्रीचं लोभनीय चित्र होतं, जिवंत असं. आता अर्थात ते अनुष्काच्या नजरेतून काढलं होतं.
चांगलं आहे, मी सर सर्व स्टेशनवर पाठवतो. पण तो दुसऱ्या क्षणी परत आपल्या मूळ पदावर आला होता. दुसऱ्याचं कौतुक आणि सत्या म्हणतात ना, मूळचा स्वभाव चेंज होत नाही, तोच तो प्रकार आपल्या सत्याचा. ओके, मुंबईतील एक स्टेशन सोडू नका. आरोही, तू सुद्धा सत्याला मदत कर वाटल्यास. सर यावेळी जरा गंभीर आवाजात बोलतात. सर, त्या पुण्याच्या, त्यांना इथलं काय माहीत असणार? डोंट वरी, मी करतो हे काम. तसंही हे स्केच त्यांच्या मित्रांनी दिल्याने आपलं काम तसं खूप हलकं झालं आहे. सत्या उद्गारला. आपले कडवट बोल हो. सत्या. आरोही, it's my order. आणि कधीतरी गंभीर व्हायला शिका इन्स्पेक्टर सत्या. दुसऱ्याचं कौतुक जमत नाही तरी निदान ॲप्रिशिएट करावं कधीतरी आपल्या ज्युनियरचं. पण यावेळी सरांनीही त्याला चांगलाच टोला मारला, कारण प्रश्न अनुष्का त्या छोट्या जीवाचा होता, ज्याची काळजी, ज्याची ओढ नकळत कामठे सरांना खेचत होती तिच्याकडे. हो सर, नक्कीच. ती त्याच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकते. सर, मला जरी मुंबई माहीत नसली तरी पुणे चांगलं माहीत आहे, त्यामुळे मी. ती थोडं कठोर आवाजातच बोलते. पुण्यात? Are you serious आरोही? त्या तिथं सापडतील? तो एक कुचकी स्माईल करत बोलतो. सर, मला वाटतंय सत्या सरांनी काल अनुचं बोलणं नीट ऐकलं नसावं. नुसतं मागे उभा राहून हाताची घडी घालून काय उपयोग सर, जर आपल्याला समोरचं बोलणंही लक्षात येत नसेल तर? आता आरोही छक्के पे छक्का मारत होती, कारण इथे आल्यापासून त्याचे ते कुचके बोलणे तिच्या डोक्यात गेले होते. ती तरी किती दिवस ऐकणार? अरे वा, म्हणजे तुझं लक्ष आम्ही आहोत मागे याकडेही होतं. वा वा बेटा, अशी जागरूक नजर असायला हवी. इम्प्रेसिव्ह. सर हसून म्हणतात. सत्या, ज्युनियरकडून कधीतरी चांगले गुणही शिकावे कधी कधी. बघ, अशी नजर हवी चोख. ती पुढे मग्न आहे आपल्याला वाटत होतं, पण तरी तिचं आपल्याकडे ही लक्ष होतं. ते हसून बोलतात. झालं आता साहेब हलणार की बरसणार देवाला माहीत. त्यात काय एवढं, पोलीस आहेत, दक्ष असणं आपल्या पेशांची गरज आहे. खडूस बोललाच. मी आलोच सर, हे स्केचेसचं काम करतो. तो आपले ओठ तिरपे करत बोलतो आणि लगेच निघून जातो.
सोडा सर, सिनियर आहेत. मीही स्केचेस पुण्याच्या स्टेशनवर पाठवते. उगाच रिस्क नको. तसंही अनु म्हणाली होती काल तिची अम्मा लांब राहते. एक खडा आपणही टाकायला काय हरकत आहे? ती त्याला जाताना पाहून नकारात्मक मान हलवत सरांनाच दिलासा देते आणि हसून डोअरकडे जाते. These attitude I love, keep it बेटा, तेही हसून म्हणतात. तशी ती जाता जाता मागे वळून स्माईल देते. पुढच्या तासाभरातच पुणे मुंबई आणि पुढच्या तासाभरातच पूर्ण मुंबई आणि पुण्याला ते स्केचेस पाठवले जातात. सत्या त्याच्या डेस्कवर बसून आपल्या खबरीच्या कॉलची वाटच पाहत होता की तोपर्यंत त्याच्या डेस्कजवळ आरोही मॅडम आल्या. सर, मला सध्या 2 दिवसांची सुट्टी हवी आहे, अर्जंट, तिने त्याला विनंती केली आणि इतकी ती घाईत आली होती की जणू तिच्या मागे कोणीतरी लागलं असावं. कामठे सर जरी तिचे बॉस असले तरी रिपोर्टिंग मात्र तिला सत्यालाच करावं लागायचं. असं काय पाहताय सर? पण ती कशी धावत आणि श्वास मोठ्याने घेत असल्याने सत्या उगाच तिच्या मागे संशयाने पाहत होता. तसं ती गडबडून त्याला विचारते. नाही म्हटलं पाहावं मागे कुठला कुत्रा लागला आहे की वाघ. तोच कुचकं हसत बोलतो. Oh my God, not again, ती मनातल्या मनात पुटपुटली. सर प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे की 2 दिवसांची सुट्टी माझी तुम्ही ॲक्सेप्ट करावी. तिने इग्नोर करत त्याला पुढे बोलली. आरोही, तुम्ही विसरत आहात की रजेचा अर्ज आपण तोंडी नाही तर लेखी देतो. लेखी अर्ज द्या, मग मी विचार करतो. बाय the way, इतकी महत्त्वाची केस चालली आहे, आपल्या बिग बॉसने तुमच्यावर या केसची जबाबदारी दिली आहे आणि असं असूनही तुम्ही सुट्टी का घेत आहात? रिझन द्या, मग मी ठरवतो तुमची ड्युटी महत्त्वाची आहे की सुट्टी. तो निर्विकार चेहरा करत बोलतो, पण मनात काळजीही होती. सर, मी माझ्या जबाबदारीला कधीच दुर्लक्ष करत नाही. मी ही सुट्टी माझ्या ड्युटीसाठीच करत आहे, ती वाकडं तोंड करत म्हणते. मला बकवास तुमची ऐकायची नाही. I want reason only. त्याने आपला हेकेखोरपणा सोडला नाही. सर, ते तिला आता माहीत झालं होतं सत्या खरं ऐकल्याशिवाय गप्प बसणार नाही. सर, ते अनुच्या अम्माचा शोध लागला आहे. त्या पुण्यातील एका पेठेत राहतात. इच्छा नसूनही तिला खरं काय ते सांगावं लागतं. ती मान खाली घालून बोलते. व्हॉट? तो उभा राहून बोलतो. आणि तुम्ही ही गोष्ट अशी ही नॉर्मल वेमध्ये सांगत आहात? आरोही, you know ना मी तुमचा सिनियर आहे आणि ही केस माझीही आहे. तुम्ही एकच चूक कायम कशी काय करू शकता? आधीही या केसमध्ये लुडबुड केली. मला काही इन्फॉर्म न करणं हे तुम्ही तुमचा जन्मसिद्ध हक्क समजता का? तो बडबड करतच हातात बाईकची चावी, कॅप व दांडुका घेत बोलतो.
असं काही नाही सर. तिला मात्र तो बोलत असल्याचा राग येत होता. ते मी कामठे सरांना ऑलरेडी इन्फॉर्म केलं होतं, पण माझ्या सुट्टीचा अर्ज तुम्ही मंजूर करणार. ती बोलतच असते की तो तिला थांबवतो हाताने. ॲड्रेस द्या, मी अनुला घेऊन जात आहे. तो तिच्यापुढे हात करत बोलतो. सत्या, आरोही या ड्युटीवर तुम्ही दोघं जात आहात and this is my final order. तोच कामठे सर एक कडक शब्दात सुनावतात. It's okay sir, मी अनुला घेऊन जातो. तो बोलतो की सर रागात पाहायला लागतात. सत्या, ऐकलं नाहीस का? It's my final order. ते चिटक्या आवाजात. Okay sir. आरोही, तुमचं आवरून या माझ्या घरी, आपण अनुला घेऊन निघू. तो सरांचे शब्द ऐकून नरमला आणि आरोहीला रागातच बोलला, सर माझं जास्त सामान नाही घेऊन जायचं, सो आधी आपण माझ्या बंगलोवर जाऊ आणि मग तसंच तुमच्या घरून अनुला पिकअप करू. आईंना सांगितलं आहे अनुचं सामान पॅक करायला, तुम्ही कॉल करून तुमचं सांगा. ती मात्र वेगळ्याच भूमिकेमध्ये शिरली होती. You are my wife? त्याने आपल्या भुवया उंचावत पाऊट करत तिला विचारलं. No sir. त्याचा हा प्रश्न ऐकून ती जरा गडबडली. मग हे ऑर्डर देणं बंद करा. मी फक्त एकाचीच ऑर्डर मानतो आणि ते म्हणजे माझ्या हृदयाची. Got it? तो बोलतो तशी ती अजूनही गोंधळलेली असल्याने फक्त हो मध्ये मान हलवते. चला आधी तुमच्या घरी जाऊयात, तो म्हणतो. ओके. आरोही म्हणताच तो तिला चलाची खून करतो तशी तीही जरा पाय आपटतच बाहेर पडते. खरं तर तिला त्याची सोबत नको होती, पण नाईलाज होता कामठे सरांमुळे. ॲड्रेस देताय ना? ते दोघं तिचं आवरून अनुला पिकअप करायला आले होते. आधीच सांगितल्याने त्याच्या आईने अनुची आणि त्याची बॅग भरून ठेवली होती. चहा नाश्ता होताच दोघे तिला घेऊन गाडीत बसणार तोच त्याने तिच्या पुढे हात करत म्हणाला, ह्याला आता ॲड्रेस कशाला हवा आहे? मी येत तर आहे की तुला इथेच ठेवून जाण्याचा हे महाशय प्लॅन करत आहेत? ती मनातल्या मनात वैतागून बोलली. ओ हॅलो. त्याने सीटबेल्ट लावत परत तिच्यासमोर चुटकी वाजवत विचारलं, ते मी येत आहे ना सोबत, मग ॲड्रेस तुम्हाला कशाला हवा? तिनं थोडं भीतभीतच विचारलं. हो ना, परत बॉम्ब फुटायचा रागाचा. ती त्याच्या बाकीच्या कुठल्याही गोष्ट नाही, पण हो रागाला तेवढी भीत होती. आणि कारण होतं की असं कधी कुणी तिच्यावर घरी सहसा चिडायचं नाही. तिला तो मोठ्या आवाजाचा फोबिया होता. ही गोष्ट तिच्या आजूला चांगलीच माहिती होती. त्यामुळे मोस्टली ते शांततेत सर्व काम तिच्याकडून करवून घ्यायचे.
हो, पण ड्रायव्हिंग सीटवर मी बसलोय हे विसरलात वाटतं तुम्ही. आणि तुमच्या या ड्रायव्हरला जर कुठे नक्की जायचं माहीत नसेल तर तो कसा ना ड्राईव्ह करणार? तो कुचकट बोलतो. ॲक्च्युली ती आणि अनु मागे बसल्या होत्या आणि तो एकटाच पुढे बसल्याने त्याने टोला लावला होता. अरे सत्या, जरा नीट कधीतरी बोलत जा. तोच एक खाऊची पिशवी घेऊन आलेली त्याची आई त्याला रागवत म्हणाल्या. आणि बेटा, हा असाच आहे खडूस हिटलर. तू काही याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तू पुढे येऊन बस, म्हणजे अनु ही मागे निवांत झोपेल. अनु गाडी अजून स्टार्टही झाली नव्हती की डुलक्या मारायला लागली होती, म्हणून त्याची आई हसत बोलली. तसं तिचं लक्ष गेलं अनुकडे, तर आईचं बोलणं ऐकून त्याच्या कपाळावर आठी पडली. खूप निरागस आहे पोरगी. बस आता एकदा तिची आई भेटली की बघ कसं हरकून जाते पोर. मगाशी अम्माकडे जायचं आहे नुसतं ऐकलं तरी नुसती कॉटवर उड्या मारत होती. त्या खिडकीतून डोकावून अनुच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत बोलल्या. आई, आता रडत बसणार आहे की आनंद मानणार आहेस की ती पोर अनाथ नाही म्हणून? त्याच्या आईच्या डोळ्यातलं पाणी त्याला सहन नाही व्हायचं आणि म्हणूनच आता जरा वैतागत बोलला. हो रे, मी नाही रडत. बस हे आनंदाश्रू आहेत आणि दुःखाश्रूही की पोर अशी अचानक निघाली ना म्हणून. त्या आपल्या डोळ्यातील पाणी हलकं हसत हलकं पुसत म्हणाल्या. आनंदाश्रू आणि दुःखाश्रू दोन्ही एकाच टायमिंगला? वा गुरु. तो स्टिअरिंगवर हसून हात मारत म्हणतो. तुला आत्ताच नाही समजायचं. तुला एक गोड मुलगी झाली ना मग समजेल. त्या डोळ्यातील काजळ झोपलेल्या अनुच्या कानामागे लावत बोलतात. हां, बोलताना तिरपा कटाक्ष आरोहीवर टाकला होता आणि त्याचं तसं बोलणं ऐकून दोघंही जरा उगाच वावरले, जे आईने नोटीस केलं होतं अर्थात. आई, नका काळजी करू. ती थोडं स्वतःलाच दुसऱ्या क्षणी शांत करून त्यांच्या हातात हात देत बोलली. हो गराणी, नाही करत काळजी. बस पोहोचल्यावर कॉल कर आठवणीनं. हा आमचा खडूस ठोंब्याला ड्युटीपुढे कोणी दिसत नाही, त्या हसून म्हणतात. काय हे आई? आणि आईने असं बोलताच वाकडं तोंड करत तो म्हणाला, तू काय माझं बारसं नव्हतं का घातलेलं बाळ असताना माझं, जे आत्ता घालत आहेस? दरवेळी एक नवीन शब्द जोडत आहेस. चल चल, आता नाही का उशीर होत तुला? त्या लटक्या रागात त्याच्या पाठीवर हलकं मारत म्हणतात.
हो होतोय ना, रात्र होण्याच्या आत आज पोचलं पाहिजे. पण या आमच्या ज्युनियर बाईनं परमिशन दिली तर ना. तो परत कुचकं हसत बोलतो. काही काय सर, मी कधी म्हणाले की निघू नका म्हणून? तिने कपाळावर आठ्या आणत म्हटलं. मी काय तुमच्या समोरच्या स्टेअरिंगवर बसून अडवत आहे काय? ती बोलून जाते आणि काय म्हणत तो डोळे विस्फारून तिच्याकडे मागे वळून पाहत म्हणतो. तर आई मात्र गालात हसत होत्या. तर तिला आता कुठे कळालं की आपण चुकून काय बोलून गेलो. दीदी म्हणाली की ती तुझ्या स्टेअरिंगवर ती फिल्मी स्टाईलने बसली आहे का? तोच डोळे तसेच बंद करून बसलेली अनु निष्पाप चेहरा करत बोलते. काही काय बोलतेस अनु? आणि तू तू झोपली होती ना? तसं लटक्या रागात आरोही तिला मारत म्हणते. बिचारीला मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं त्याच्या आईसमोर. अशा या इमोशनल तुमच्या गोंधळात मला झोप लागेल का कधी ते? किती वेळ नुसती ती बडबड. ती आता डोळे उघडून तिघांकडे रागात पाहत बोलते. आणि आई आजी, तू माझं टेन्शन घेऊ नकोस. मी यांना व्यवस्थित माझ्या अम्माकडे नेईन आणि तिथे तुझ्या त्या खडूस हिटलर ठोंब्याचाही पाहुणचार माझ्या अम्माला करायला सांगेल. तीही खूप प्रेमळ आहे, अगदी तुझ्यासारखी. ती काळजी घेईल त्याची आणि दिदीचीही. आणि पोचल्यावर मीच फोन करेन अगदी रोज. तू फिकर मत कर, बस बियर पीकर एन्जॉय कर माय डार्लिंग. ती दार उघडून त्यांच्या गळ्यात पडत बोलते. ई शी, शुभ शुभ, सकाळी सकाळी कसली नावं घेते? तशा आई दोन्ही हात कानावर हात ठेवून बोलतात. काय ग लबाड, मी कधी पिते ग जे बोलत आहे चुरू चुरू? त्या तिला आता आपल्या मिठीत घेत बोलतात. आणि ह्या तुझ्या लबाडला घेऊन मला 2 दिवस झेलावे लागणार आहे अजून. तो अनुकडे पाहत हसत म्हणतो. कसं होणार माझं काय माहीत. तो नाटकी रूपात. काही नाही होणार इन्स्पेक्टर, बस लवकरच आमची दीदी तुझी बायको म्हणून येईल बघ घरात या 2 दिवसातच. अनु तशी त्याला वाकडं तोंड करत बोलते. अनु, तुला वाटत नाही का की तू वयापेक्षा मोठी वाटत आहे आता? तो बावरून बोलतो. पण फ्रंट आरशात त्याचं लक्ष जातं तर आरोहीसुद्धा अनुकडे तिचं बोलणं ऐकून वेगळ्याच भावनेत होती. बरं चला आता मॅडम लवकर बसा, नाहीतर उशीर होईल आपल्याला. तो परत सिच्युएशन हँडल करत म्हणतो. आधी तुझ्या होणाऱ्या बायकोला पुढे बस म्हणावं, नाहीतर परत तुझं सुरू व्हायचं की तुझी बायको तुला नाही म्हणत आहे बसायला म्हणून. ती तशी बोलते तसं आता आरोही कपाळावर हात मारते आणि ती अजूनही काही बोलायच्या आत चुपचाप पुढच्या सीटवर जाऊन बसते. हे काम तूच करू शकते. मला आवडेल आरोही सुनबाई म्हणून.
त्याची आई अनुचा गालाचा पापा घेत हळूच कानात बोलते आणि तिला आत बसवून देतात. तशी तीही आत बसून आपल्या या आई आजीला थम्सअप करते. चला आता, की आजच तुमची विदाई करायची? अनु त्याच्या पाठीत मारत बोलते. जी स्वीटहार्ट म्हणत तो गाडी स्टार्ट करतो. नकळत त्याच्या मनात आरोहीला बायको म्हटल्याने उकळ्या ज्या फुटल्या होत्या. पण सध्या साहेब निर्विकार चेहरा करून गाडी चालू करतात आणि मुद्दाम हॉर्न वाजवतात. तशी पुढच्या सीटवर बसलेली आरोही त्याच्याकडे सूचक नजरेने पाहते आणि तो डोळ्यांनी सीटबेल्टकडे निर्देश करतो. दिदे, सीटबेल्ट ग. अनु परत आपले डोळे मिटून बोलते. तसं मागे पाहत आरोही एक सुस्कारा सोडते आणि सीटबेल्ट लावते. आता या दोन महाभागांबरोबर आपल्याला 2 दिवस घालवायचे आहेत याचंही टेन्शन तिला आलं होतं. मुंबईत आल्यावर परत ये हं आरोही बेटा, बाय करता करता त्याची आई बोलतेच तसं ती हो म्हणते आणि हा गाडी मुंबई पुणेच्या रोडवर घेतो. प्रवासाला सुरुवात झाली होती. आता हा प्रवास कुठे नेणार होता हे बस वरच्यालाच माहिती होतं. प्रत्येक केसमागे एक कथा असते, पण काही केसेस मागे भावना असतात, विश्वास असतो. आणि अनुष्काचं स्केच फक्त एका संशयिताचं नाही, तर अनेक नात्यांचं प्रतिबिंब बनून समोर येतं. सत्या आणि आरोही दोन टोकांच्या विचारांचे अधिकारी, पण जेव्हा मनात एकच उद्देश असतो तेव्हा फरक विसरले जातात. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.